नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण सोमवार विशेष शिवशंभूचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची, शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. सोमवार दिवस शिवाचा ग बाई, हिमालयाची कन्या जाते जाते पायी पायी. हो सोमवार दिवस शिवाचा ग बाई, हिमालयाची कन्या जाते जाते पायी पायी. नेसून हिरवा शालू राणी शंकराची, नेसून हिरवा शालू राणी शंकराची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. एवढ्या रात्री पैजन कोणाचे वाजते, शिवाच्या ग मंदिरात पार्वती नाचते. हो एवढ्या रात्री पैजन कोणाचे वाजते, शिवाच्या ग मंदिरात पार्वती नाचते. शिवाच्या पिंडीवर गर्दी बेल फुलांची, शिवाच्या पिंडीवर गर्दी बेल फुलांची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची, शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. मैत्रिणींच्या संग नटून थटून एक जीव भाव करे शंकराचे ध्यान हो. मैत्रिणींच्या संग नटून थटून एक जीव भाव करे शंकराचे ध्यान. धुंद झाली पार्वती पिंडीला पाहून, धुंद झाली पार्वती पिंडीला पाहून. राणी शंकराची बाई आरती सोन्याची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची, शिवाच्या मंदिरी पूजा ही कोणाची. राणी शंकराची बाई आरती सोन्याची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची, राणी शंकराची बाई आरती सोन्याची. हर हर महादेव. धन्यवाद.